13 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. आमच्या लेकी बाळी फार मोठ्या प्रमाणात झाल्या, ते IPS, IAS, collector, commissioner होतील अशा शुभेच्छा देतो. आणि बाबासाहेबांनी उच्च शिक्षित व्हा, बाबासाहेबांनी सांगितलेल्या शैक्षणिक मार्गावर आपण सगळे शैक्षणिक मार्गावर चालूया. तुम्हाला आज 13 एप्रिल रात्री 12 वाजता आपण ठाणे जिल्ह्याच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 14 एप्रिल जयंतीच्या निमित्त अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येने येत असतो आणि बाबासाहेबांना अभिवादन करतो. आज ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम, मिष्ठान वाटप, फटाक्यांची आतिषबाजी, लाइटिंगची रोषणाई आणि संपूर्ण उद्या 13, 14, 15 3 दिवस हा कार्यक्रम संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये साजरा होत आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांचा जलसा, कवी, साहित्यिक सगळ्यांना बोलून बाबासाहेबांच्या जीवनपट, बाबासाहेबांच्या जीवनावर गाणी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर साहित्य या कार्यक्रमातून मांडलं जाईल. हा कार्यक्रम आज 13 तारखेला सगळे आपण आलात, जनतेचे, आंबेडकरी अनुयायांचे आणि समूह भारतीयांचे मी आभार मानतो, स्वागत करतो. Thank you, thank you, thank you. Ambedkar rights United अलायन्सच्या वतीनं संपूर्ण राष्ट्रीय पातळीवर हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्यानिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज 14 एप्रिल 2024च्या जयंतीनिमित्त संपूर्ण ठाणे जिल्ह्याच्या वतीनं बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे. बाबासाहेबांना स्मरण करून आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सचा कार्यक्रम संपूर्ण राष्ट्रीय पातळीवर संपूर्ण भारतामध्ये सुरू झालेला आहे. धर्म, जात, वर्ण, लिंग, भाषा, पंथ, प्रांत हा आमचा विषय नसून फक्त आणि फक्त भारतीय आणि समूळ भारतीयांना संघटित करून या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्राईम मिनिस्टर झाला पाहिजे, संविधानाचं रक्षण झालं पाहिजे, त्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे. आणि संविधानाच्या बाजूने जे कोणी आहे त्या बाजूने आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स त्यांना सहकार्य करेल हे तुमच्यासमोर मी जय भीम, जय भारत, जय संविधान.
आज भीमराज की, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। जय भीम वाली हूँ, जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ।